राष्ट्रपती भवनात आज संध्याकाळी आयोजित सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दुसऱ्या टप्प्यातल्या पद्म पुरस्कारांचं वितरण. गुजरात दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी गांधीनगरमध्ये पंतप्रधानांचा भव्य रोड शो. गांधीनगरमध्ये करणार पाच हजार पाचशे छत्तीस कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज मुंबई दौऱ्यावर. श्री लक्ष्मीनारायण मंदिरातील माधवबागच्या दीडशेव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात सहभागी. एरोस्पेस क्षेत्रातील आत्मनिर्भरतेच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल. अत्याधुनिक मध्यम लढाऊ विमान कार्यक्रम अंमलबजावणी मॉडेलला संरक्षण मंत्रालयाची मंजुरी. दहशतवादाला पाकिस्तानी लष्कर आणि सरकारचा उघड पाठिंबा. भारतात दहशतवादी हल्ले केल्यास मोठी किंमत मोजावी लागेल, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री आजपासून तीन दिवसांच्या अमेरिकेच्या दौऱ्यावर वॉशिंग्टनला भेट देऊन अमेरिकी प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत करणार चर्चा. सर्वपक्षीय शिष्टमंडळं जगभरातील नेत्यांच्या भेटी घेऊन दहशतवाद्यांना पाठिंबा देणाऱ्या पाकिस्तानचा चेहरा करतायत उघड. गेवराई बीड राष्ट्रीय महामार्गावर आयशर ट्रकने दिलेल्या धडकेत सहा जणांचा मृत्यू, एक जण गंभीर जखमी. स्वित्झर्लंडमधील नॉटविल वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स ग्रांप्रीमध्ये दिव्यांग महेंद्र गुर्जरने पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत प्रस्थापित केला नवा विश्वविक्रम. I S S F कनिष्ठ नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत पंचवीस मीटर पिस्तूल प्रकारात भारतीय नेमबाज तेजस्विनीची सुवर्णपदकाची कमाई. अकरा पदकांसह भारत पदकतालिकेत अव्वल स्थानी. नैऋत्य मोसमी पाऊस मध्य महाराष्ट्रापर्यंत धडकला. मुंबईसह कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला मुसळधार पावसानं झोडपलं. अनेक ठिकाणी जीवित आणि वित्तहानी. आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा आणि कोल्हापूर घाट परिसराला आज मुसळधार पावसाचा रेड अलर्ट, तर मराठवाडा आणि विदर्भातही जोरदार पावसाचा अंदाज.